आमच्या सर्वांकरता ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की महायुतीच्या सरकारने जो निर्णय घेतला होता या ठिकाणी औरंगाबादचं नामकरण छत्रपती संभाजीनगर करणे आणि उस्मानाबादचं नामकरण धाराशिव करणे आणि त्याला केंद्र सरकारने तात्काळ मान्यता देखील दिली होती त्याच्या विरुद्ध ज्या काही याचिका होत्या त्या याचिका फेटाळल्या गेल्या आहेत आणि आता हे पूर्णपणे छत्रपती संभाजीनगर आणि ते धाराशिव म्हणून या ठिकाणी एस्टॅब्लिश झाला आहे स्वप्न पूर्ण केलं खर तर मी असं म्हणेन कि मूळ स्वप्न हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं होतं की याचं नाव संभाजीनगर झालं पाहिजे ते मग त्यांचं स्वप्न आणि त्यासोबत छत्रपती संभाजींना मानणाऱ्या करोडो करोडो लोकांचंही मत होतं की ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी देव देश आणि धर्मासाठी आपलं बलिदान दिलं त्यांचं नाव या भूमीला मिळालं पाहिजे कारण त्यांच्यामुळेच औरंगजेबाला वीस वर्ष या ठिकाणी लढल्यानंतर देखील याच ठिकाणी कबरीमध्ये जावं लागलं पण या मराठी मुलकावर आणि हिंदुस्थानवर तो कब्जा करू शकला नाही शंका व्यक्त केली संभाजीनगरच्या निवडणूक आणि निकाल हा योगायोगावर मला असं वाटत हा याच उत्तर आम्हाला द्यायची आवश्यकता नाहीये हा कोर्टाचा अवमान आहे त्यामुळे याची योग्य दखल कोर्टाने केली मुख्यमंत्री असं म्हणाले की औरंगाबादच्या थडग्यावर विरोध करणाऱ्यांनी आता जाऊन फुलं व्हावी आणि शिवसेनेचं उद्धव ठाकरे गटाचं असं म्हणणं आहे की हिंदू मुस्लिमांमध्ये असली वक्तव्य आहेत आणि ते तक्रार करणार याची निवडणूक मला असं वाटत ही बदललेली उबाठा तुम्ही बघा ही कशी सेक्युलर झाली आहे हे देखील आपण आता पाहू शकतो कालपर्यंत काय बोलत होते आणि आता आज काय बोलतायत मतांकरता इतकी लाचारी उद्धव ठाकरेजींनी आणि त्यांच्या उबाठाने या ठिकाणी स्वीकारलेली आहे खर तर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे या ठिकाणी असते तर त्यांनी यांना कधीच माफ केलं नसतं कमी मतदानाची टक्केवारी होते असं लोक म्हणत आहेत की त्याचा फटका तुम्हाला बसणार आहे आणि दुसरं जी दोन दिवसानंतर जी जाहीर होते आकडेवारी याच्यात काय शोध आहे अशा सवाल केला जातो प्रत्येक निवडणुकीमध्ये पहिल्या दिवशी प्रोव्हिजनल आकडेवारी येते आणि त्याच्यानंतर दोन तीन दिवसांनी पूर्ण आकडेवारी येते याचं कारण आपण बघू शकतो ऊन खूप असल्यामुळे अनेक बुथवर रात्री नऊ वाजेपर्यंत दहा वाजेपर्यंत मतदान होतं आणि त्यांना सात वाजता आकडेवारी जाहीर करावी लागते आणि त्यानंतर मग कालांतराने ती सगळी आकडेवारी अपडेट होते मला असं वाटतं की आता याच्यावर आक्षेप घेणं एमवर आक्षेप घेतला सुप्रीम कोर्टाने तो फेटाळून लावला आता हारल्यानंतर काय बोलायचं याची तयारी चाललेली आहे इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट भरघोस डिस्काउंट आकर्षक किंमत सर्वोत्कृष्ट सर्व्हिस फायनान्स सुविधा कॅशबॅक ऑफर अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स ब्रँड येथे उपलब्ध उन्हाळ्यातील भरवशाचे सोबत रेफ्रिजरेटर एअर कंडिशनर कूलर वॉशिंग मशीन यांसारखी दर्जेदार उत्पादन फक्त राम एजन्सीस मध्ये एचडीएफसी बजाज फायनान्स टीव्हीएस यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध राम एजन्सी सावेडी नवी पेठ मार्केट यार्ड अहमद